नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News. दिवसेंदिवस निवडणुकीची रणधुमाळी जवळ आली आहे. त्यातच बऱ्याच राजकीय मातब्बर लोकांनी गुडघ्याला बाशिंग बांधले. मात्र गरजू गोरगरीब लोकांसाठी कोणताही स्वार्थ न ठेवता काम करणाऱ्या वरदविनायक सामाजिक संस्थेचे अध्यक्ष अमोल शिंदे यांनी जिल्हा परिषद निवडणूक लढवावी अशी सर्वत्र चर्चा सुरू आहे. कायमच कोणताही स्वार्थ हेतू मनात न ठेवता वरद विनायक या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून अमोल शिंदे यांनी सतत गरजू व गोरगरीब लोकांना वेगवेगळ्या माध्यमातून मदत केली आहे. त्यामुळे ह्या भाळवणी जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवावी असा सूर सर्वत्र उमटत आहे. पंचक्रोशीतील गरीब विद्यार्थ्यांसाठी वही पुस्तके मोफत वाटप, गरीब लोकांच्यासाठी मोफत महाआरोग्य शिबिरे, वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट डोक्यात ठेवून मोफत वृक्ष भेट, डोळ्याचे मोफत शिबिर, वैद्यकीय योजना, तसेच रक्त, लघवी, थुंकी, किडनी, लिव्हर अशा सर्व रक्तातील शरीराची पूर्ण तपासण्या करण्यात आल्या. तसेच यापूर्वी गोरगरीब लोकांना प्रत्यक्ष जागेवर जाऊन भटकत असणाऱ्या लहान मुलांना दिवाळीनिमित्त किट वाटप करण्यात आलं. एक ना अनेक पद्धतीने अमोल शिंदे यांनी गरीब लोकांना मदत केली आहे. राजकारणी कसा असावा याचा जिवंत मूर्तिमंत उदाहरण समाजकार्य करून, मदत करून अमोल शिंदे यांनी गरीब लोकांची मने जिंकली आहेत. सातत्य, चिकाटी, जिद्द या जोरावर वर्षानुवर्षे या संस्थेच्या माध्यमातून गरीब लोकांच्या आयुष्यात सुखाची फुंकर घालण्याचं काम अमोल शिंदे यांनी केलंय. गणेशोत्सव, दसरा, दिवाळी, पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, दुर्गामाता उत्सव अशा विविध अनेक सणानिमित्त सामाजिक उपक्रम व मदतकार्य राबवून लोकांना दिलासा देण्याचं काम अमोल शिंदे यांनी केलंय. महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ते मुख्यमंत्री असताना त्यांचे वैद्यकीय कक्ष प्रमुख मंगेश चिवटे यांचे मार्फत मुख्यमंत्री वैद्यकीय शिवसेना कक्षाच्या माध्यमातून गरीब लोकांचे विविध आजारावर पर्याय काढून मोफत मदत लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम याच अमोल शिंदेंनी केलंय. याच अनुषंगाने आज भाळवणी जिल्हा परिषद गटातून अमोल शिंदे यांनी जिल्हा परिषद निवडणूक लढवावी असा सूर सर्वसामान्य लोकातून येत आहे. खरं तर हाच जिल्हा परिषद गटात काम करणारा प्रतिनिधी असला पाहिजे अशी जनतेतून प्रतिक्रिया आहे. त्यामुळे वरदविनायक संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष अमोल शिंदे यांच्याच नावाची जोरदार पसंती असल्याचं चित्र आहे. Bureau report, seven star news.